मी भुमी कन्या आणि भूमिपुत्र सामाजिक सेवा संस्था अध्यक्षा, कळवा ठाणे जिल्हा महाराष्ट्र, वंदना गौरी. आम्ही ज्या ज्या प्रतिनिधींना इथल्या स्मशानभूमीच्या मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे त्यांनी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही हे नक्कीच करू, फक्त जागेचा तेवढा प्रश्न आहे, जागा नाही. तर म्हटलं तुम्ही थोडा डीपी प्लॅन काढला तर एक माणूस जाळायला किती जागा लागते? एक माणूस जाळायला, एक माणूस जाळण्यासाठी तुम्हाला चार खांब घालून तिथे स्मशानभूमी करता नाही. आणि एवढी लोकवस्ती इथे वाढलेली आहे. ज्यांची ज्यांची परिस्थिती बरी असते ते ॲम्ब्युलन्स करून इथून प्रेत घेऊन जात असतात, पण ज्यांची परिस्थिती तेवढी नसते ते इथून ह्या पुलावरून रेल्वेच्या घेऊन जात असतात पार्थिव देह. त्यावेळेस कधी कधी ते प्रेत सटकला जातो, खाली येतो. तर त्यांच्या ह्या त्रासाचा तीनशे ते चारशे लोकांनी आमच्या संस्थेकडे सह्या देऊन मागणी केलेली आहे. तर आम्ही त्यांच्या मागणीचा आणि त्यांच्या विनंतीस मान राखून आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आम्ही त्यांची मागणी गेले पंधरा दिवस कलेक्टरपासून ठाणे महानगरपालिका आयुक्त, कमिशनर आणि कळवा प्रभाग समिती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ह्या सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. जर का मागणी मान्य नाही झाली तर आमचा पुढचा आंदोलन कळवा प्रभाग समिती कलेक्टर इथे असणार आहे. आणि मला वाटतं ह्या एवढ्याशा मागणीसाठी ते आम्हाला पुढचे आंदोलन करण्याची करू देणार नाही ही अशी आमची अपेक्षा आहे. तर न्यू शिवाजीनगर येथे स्मशानभूमीची मागणी आमची मान्य झाली
पाहिजे, झालीच पाहिजे.
हे आकाश आओ के नीचे इधर.
बबन पाटील. सर्वप्रथम मी भुमी कन्या भूमिपुत्र या संघटनेचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न त्यांनी हाती घेतलेला आहे. वास्तविक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना ते याची पर्वा राहिलेली नाही असं मला वाटतं, कारण अत्यंत जिव्हाळ्याचा, अत्यंत लांब की माहीत झाला एखादा तर अत्यंत त्रासाने वेलेने तिकडे जावं लागतं आपल्या मनीषनगर. त्याच्यामुळे आमच्या लोकांची बरीच वर्षापासून मागणी आहे इथं स्मशानभूमी व्हायला पाहिजे. अगदी रास्त मागणी आहे. या शिवाजीनगरच्या आजूबाजूला दुनियाभरची मोकाट जागा पडलेली आहे. तिथं जर चार पाच गुंठ्यामध्ये हे केलं तेवढं मोठं काम नाही ते सरकारला, वास्तविक त्यांनी करायला पाहिजे. सर्व ठिकाणी त्यांचे निवेदन जाऊन झाल्यात. मी तर असा सल्ला देतो का संबंधिताला एक जर पंधरा वीस दिवसाची वॉर्निंग द्या, बाबा अमुक दिवसात जर झालं नाही, आम्हाला मान्य नाही केलं तर आम्ही पुढची स्टेप उठवू आणि ते उठवावी, कारण अत्यंत जिव्हाळीचा प्रश्न आहे. आपण जर असंच घरी बसलो तर काहीच होणार नाही. या मृत्यूच्या समयी अनेक बाहेरून पाहुणे येतात, सर्वांना अडचण होते आणि रेल्वेच्या ब्रिजवरून नेणं अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे. म्हणून या सर्व कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि आमचे नवी मुंबईतील सर्व पदयात्री, नवी मुंबईतील सर्व आमचे संघटक इथे येतील, कारण आमचे इथे भूमिका आमच्या नवी मुंबईमध्ये सर्व ठिकाणी असतात, आमच्या सगळ्या प्रोग्राममध्ये असतात आणि त्यांच्यामुळं आम्हाला तिथं बरेच आमचे प्रश्न सोडवले आहेत. आणि या प्रश्न पण आम्ही हातात घेऊ. पहिले त्यांना वॉर्निंग दिली, आपण एक वॉर्निंग द्या आणि पुढचा कार्यक्रम करू. धन्यवाद. जय राम.